लक्ष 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 लक्ष.
मातृत्व हॉस्पिटल मॅटर्निटी केअर लॅप्रोस्कोपिक सेंटरचं उद्घाटन संपन्न. नाशिकच्या बळी मंदिर चौक, मुंबई आग्रा हायवे येथील मातृत्व हॉस्पिटल मॅटर्निटी केअर लॅप्रोस्कोपिक centre याचे उद्घाटन गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाले. उद्घाटन समारंभ बागलाण विधानसभा मतदारसंघाचे आमदार दिलीप मंगळू बोरसे यांच्या हस्ते पार पडला. डॉक्टर किशोर युवराज मोरे आणि भाग्यश्री किशोर मोरे यांनी मान्यवरांचं स्वागत केलं. यावेळी उपस्थितांनी महिलांसाठी उपलब्ध होणाऱ्या आधुनिक आरोग्य सेवा आणि सुविधा याचं कौतुक केलं. हॉस्पिटलच्या स्थापनेबद्दल संस्थापकांनी उपस्थितांचे आभार मानले आणि महिलांच्या आरोग्यासाठी उच्च दर्जाच्या सेवांचा संकल्प व्यक्त केला. या नव्या हॉस्पिटलमुळे स्त्रियांसाठी आधुनिक आणि गुणवत्तापूर्ण उपचार सुविधा उपलब्ध होतील, असं मत डॉक्टर किशोर मोरे यांनी व्यक्त केले.
मी नमस्कार, मी डॉक्टर किशोर युवराज मोरे, एम बी बी एस डिजो. माझे शिक्षण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अ, औरंगाबाद इथे झालेलं आहे. तर आज दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुढी पाडव्यानिमित्त आपण मातृत्व हॉस्पिटल, बळी मंदिर चौक येथे आपलं हॉस्पिटलचं उद्घाटन आज करत आहोत. तर हे आपलं अ, हॉस्पिटल हे पंधरा बेडचं असून अ, यामध्ये स्पेशल, सेमी स्पेशल, जनरल असे पंधरा बेड्स असून मेडिकल लॅब इत्यादी सोयी सुविधा अल्प दरामध्ये आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सर, एक मिनिट. आज प्रामुख्याने नाशिक शहरामध्ये मातृत्व हॉस्पिटलच्या माध्यमातून डॉक्टर मोरे यांनी सेवा उपलब्ध करून दिली. डॉक्टर मोरे हे तसे अभ्यासू आहेत, स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत. मी या निमित्ताने सर्व या डॉक्टरांच्या वतीनं किंवा आमच्या सर्व परिवाराच्या वतीनं डॉक्टर मोरे यांना शुभेच्छा देतो. डॉक्टर मोरे यांनी रुग्णांना चांगली सेवा द्यावं आणि कमीत कमी खर्चात त्यांची सेवा करून त्यांना चांगली सेवा देण्याचं काम त्यांनी करावं, कारण त्यांनी ज्या परिस्थितीतून ते इथपर्यंत पोचले आहेत त्या परिस्थितीचं थोडं भान ठेवून त्यांनी काम करावं, जेणेकरून गरीब जनतेच्या सहवासात राहून त्यांची सेवा करण्याचं काम त्यांना सतत त्यांनी करावं. मी माझ्या परिवाराच्या वतीनं आणि माझ्या बागलाण तालुक्याच्या आम जनतेच्या वतीनं त्यांच्या या मातृत्व हॉस्पिटलला शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Nashik Laksh news bureau report, Nashik.